आमच्या अभ्यासात होते बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर होते, महात्मा गांधी होते, महात्मा ज्योतिराव फुले होते. आपण वर्गात अभ्यासतो ना यांना पण, हो, त्यांच्यावरच प्रश्न राहतात. फक्त तुमचं एक काम आहे आता की वर्गात बसल्यानंतर खूप चांगला अभ्यास करायचा. आत्ताचं काम आजचं काम आजच करायचं. आपल्याला होमवर्क दिलेला राहतो, आज संध्याकाळी करायचा राहतो घरी शाळेतून गेल्यानंतर. आपला होमवर्क आज कधीच पुरा होत नाही, हो ना? आपल्याला उद्या आल्यावरती छड्या भेटतात.
स्वर्गीय परशराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालय सारोळेथडीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. सारोळेथडी येथील सामाजिक कार्यकर्ते, पंचायत समितीचे माजी सदस्य व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय परशराम पांडुरंग नागरे यांची स्मृती चिरंतन राहून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी, ग्रामीण भागातील विद्यार्थी एम पी एस सी, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश मिळावं या उदात्त हेतूने स्वर्गीय परशराम पांडुरंग नागरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी स्थापन झालेल्या स्वर्गीय परशराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालयाच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुप्रसिद्ध मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल कोळपेवाडी यांच्या वतीने मोफत सर्व रोग निदान तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संजीवनी ब्लड बँक कोपरगाव या संस्थेमार्फत रक्तदान शिबिर घेण्यात आले. स्वर्गीय परशराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने जिल्हा परिषद मॉडेल स्कूल सारोळेथडीच्या विद्यार्थ्यांना तीनशे टी शर्ट वाटप करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील अतिशय सामान्य कुटुंबातील प्रतिकूल परिस्थिती असतानाही एम पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षेत माध्यमातून नुकतेच पी एस आय झालेले विक्रम डुमरे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना यशाची गुरुकिल्ली यावर व्याख्यान दिले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार नरेंद्र दराडे, लासलगाव डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष विलास कांगणे, पंचायत समितीचे माजी सभापती शिवाप्पा सुरासे, शिवाजीराजे सुपनर, सारोळेथडीचे सरपंच बाळासाहेब आव्हाड, विनायक नागरे, कोळपेवाडी नॉलेज सिटीचे चेअरमन डॉक्टर प्रकाश कोळपे यांच्या नेतृत्वाखाली व doctor Yashodhan Pitambare, medical director Vikram Khatakale, marketing manager Ravindra Nikam, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हिना शेख, वैद्यकीय अधिकारी वैजयंती चव्हाण, सहाय्यक मेडिकल ऑफिसर डॉक्टर गौरव डुमरे उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठी, विंचूर प्रतिनिधी राजेश भडांगे.